कॅप्टनसाठी तू उभा राहा, मी उपस्कूल कॅप्टन होतो. मी त्याला कॅप्टन हो म्हणत होतो, तो म्हणत होता की नाही नाही तू कॅप्टन हो. मैत्री कशी असावे? अशी असावी. आणि म्हणून मी जेव्हा या ठिकाणी उभा राहिलो, सरांना आठवते की नाही आता आठवत नाही, मला आठवते कारण मी त्यावेळेस ती निवडणूक लढलो. इथे मी उभा राहिलो, माझ्याबरोबर शिंगणे त्यावेळेस होता, आणखी दुसरा कोणीतरी होता, आता आठवत नाही, तिघे जण होते. आणि आमची निवडणूक झाली सर, मी उभा राहिलो आणि तुम्हाला सांगतो सगळीच्या सगळी मुलं माझ्या मागे होती. 2-3 मुलं सोडली तर सगळीच्या सगळी शाळा अशी उभी राहिली की माझ्या समोर सगळीच मुलं, सगळ्यांनी मला म्हणजे जवळजवळ 99% मुलांनी मला त्यावेळेस निवडून दिलं आणि मी त्यावेळेसचा स्कूल कॅप्टन झालेलो आहे. स्कूल कॅप्टन म्हणजे त्या तिथे आम्ही उभं राहायचो बघा, ते जसं नाही तसंच आहे, अजूनही तसंच आहे, तोच वरांडा आहे, तिथं आम्ही उभा राहायचो. आता तुम्ही असे राहता, त्यावेळेस आम्ही असे उभा राहायचो, बरोबर सर? शिक्षक वृंद तिकडे उभा राहायचा, हेडमास्टर भाऊसाहेब विचारे सर होते, ते वरती उभे राहायचे, मी त्यांच्या खाली विसल विसल आमचं सगळं, माझ्या खाकीच्या पॅन्टला 2 ठिगळं असायचे आणि मी स्कूल कॅप्टन, असं ते चित्र होतं. आणि मी त्या काळामध्ये एक वर्षभर स्कूल कॅप्टन होतो, आदर्श विद्यार्थी होतो. मला आठवते त्यावेळेस मी गाणं पण म्हणायचो. मी आजही कोणतं गाणं म्हणायचो तुम्ही आता आमच्या मित्रांना विचारा गंमत म्हणून. मी त्यावेळेस जे गाणं म्हणायचो ते यांना आठवते का विचारा. जर आमचे उभे राहा बरं कोणी.
पुन्हा एकदा जिजामाईने
माझ्या
जिजामाईने
घराघरातून जन्मा यावे.
प्रिय आपुल्या हे गाणं मी म्हणतो ते अजून यांना आठवते.
महाराष्ट्राला लाख शिवाय.
अशी आमची दोस्ती, असा आमचा तो काळ होता. एक भारावलेलं वातावरण होतं, एक मंत्र मुग्ध असलेलं ते वातावरण होतं. माझा आवाज चांगला होता. याच शाळेने मला शिकवलं, याच शाळेने गाणं शिकवलं, याच शाळेने संस्कार दिले. विचारे भाऊसाहेबांना मुळात गाण्याची आवड होती. आज विचारे भाऊसाहेबांचा बोलताना मला खूप वाईट वाटलं, दुःख झालं. आज त्यांना बोलताना त्यांचे हात असे इथे थरथर करत होते. परंतु हेच विचारे भाऊसाहेब, हीच ही जी मंडळी, शिक्षक मंडळी ज्या वेळेस तिथे उभा राहायची, अक्षरशः तालेवार ते त्यांच्या चेहऱ्यावर.